मुसळधार पावसामुळे नाशिकच्या येवला तालुक्यात अनेक शेतांमधील मका पिकाचं मोठं नुकसान झालंय. सततच्या पावसामुळे शेतातील माती ओलसर झाली असून जोरदार वाऱ्यासह झालेल्या पावसानं पिकं जमीनदोस्त झाली आहेत. अनेक ठिकाणी मका पूर्णपणे भुईसपाट झाला असून शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगामाचे कष्ट वाया गेले आहेत. याच मका पिकातून आढावा घेतला आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवला तालुक्यासह परिसरात झालेल्या पावसाने सर्वत्रच नुकसान केल्याचं दिसून येत आहे. आपण धानोरे शिवारात आले, आपण बघू शकता की अक्षरशः येथे मका उत्पादक शेतकऱ्याची पूर्णपणे मका ही जमीनदोस्त झाल्याचं दिसून येत आहे. आलेल्या पावसामुळे आणि वादळामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत ते शेतकरी, काय सांगाल की पावसाने मोठं नुकसान झालं आहे, किती एकर मका होती?
माझी 1 हेक्टर मका होती. 1 हेक्टर मक्यामध्ये 24-25 तारखेत जो पाऊस आला, त्या पावसाने रात्रभर पाऊस चालू असल्यामुळे पूर्ण मका जमीनदोस्त झाली. पूर्ण बिट्या पाण्यात लोळत आहे आणि त्याचं 100% नुकसान झालेलं आहे. शासनाने त्वरित मदत करावी व जे पहिले नुकसान झाले त्यांना पण मदत करावी. शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शासनात शेतकरी वाचला तर सगळं काही वाचणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.
एकूणच बघितला तर जो 3-4 दिवसापूर्वी जो पाऊस झाला, तर या पावसामध्ये या शेतकऱ्याची पूर्णपणे मका जमीनदोस्त झाली असून अजूनही थोड्या प्रमाणात पाऊस सुरू असून अक्षरशः शेतकऱ्याने मदत लवकरात लवकर द्यावी अशी मागणी आता मका उत्पादक शेतकरी करताना दिसत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.